विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर, किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार।
प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे डॉक्टर प्रकाश रामटेके. आपण चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ. आता आपण हे बघतो, चंद्रपूरचे काळावर बघितलं तर एक चुरसची लढत आहे, बरेचसे पक्ष आहे आणि हा जे चुनाव प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. कशा प्रकारचे आपले प्रचार सुरू आहे, काय आपले मुद्दे आहेत जे आपण जनतेसमोर जातात, त्याबद्दल सांगा.
मी डॉक्टर प्रकाश रामटेके, त्वचारोगतज्ञ, चंद्रपूरमध्ये असतो. मी यावेळेस एकाहत्तर चंद्रपूर विधानसभा क्षेत्रातून एक अपक्ष उमेदवार म्हणून एक इथं उभा आहे. सध्याच्या घडीला आपण एक बघत आहे की प्रच जे निवडणुकीचे जे वातावरण आहे आणि प्रचार वातावरण आहे ते एकदम एक अस्ताव्यस्त झालेलं आहे आणि गेल्या पंधरा वीस वर्षापासून लोकांना जी सवय लावलेली आहे त्याच्यामुळे एक प्रामाणिक कुणी नेतृत्व उभं झालं तरी त्याला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अधिक अनेक अडचणी निर्माण होत आहेत. कारण प्रत्येक जो उमेदवार आहे किंवा उमेदवार म्हणण्यापेक्षा प्रत्येक जो वोटर आहे गावखेड्यामध्ये, शहरामध्ये, त्या प्रत्येकाला वाटतं एक उमेदवारकडून काही ना काही अपेक्षा असते, पण ती अपेक्षा सामाजिक जे डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे किंवा सामाजिक जे व्हायला पाहिजे ते सोडून इतर या गोष्टीवर जास्त अवलंबून आहे.
फुले शाहू आंबेडकर चळवळीतली चळवळीतील आपल्याला एक लोक एक चेहरा मानतात. आपण बरेचसे सामाजिक तर कार्य करतात, त्या व्यतिरिक्त आपण वैद्यकीयमध्ये पण आपलं लक्ष आहे आणि गोरगरिबांना नेहमी आपण मदत करत राहतो, सेवा करत राहतात. मला सांगा की सर, या प्रकारे आता जे वातावरण आहे, आता हे जे आंबेडकरीवादी जे जनता आहे, काही विखरलेले आहे, काही धडे विखरलेले आहे आणि ते जाती समीकरण पण होत आहे, तर याचं बेनिफिट कसं होऊ शकतं तुम्हाला, त्याबद्दल सांगा.
सध्याचं परिस्थिती बघता आप आपण बघतो की प्रत्येक जे क्षेत्र आहे ते सामाजिक असो, शैक्षणिक असो, आरोग्य असो, शेतीविषयक असो, या सगळ्या क्षेत्रामध्ये आपण बघत आहोत की उदासीनता आहे, लोकांचे प्रश्न प्रलंबित आहेत. आपण जर विचार केला की कोणतीही व्यक्ती किंवा कोणतेही कुटुंब किंवा कोणताही प्रभाग हा जो स्वतंत्र असते तर तो स्वतःचा विकास करतो. आपण बघतो की चाळीस वर्षापूर्वी ज्यांचे वडील आई वडील एक कृषी होते, आज त्यांच्या घरी नोकरी लागल्यानंतर त्यांच्यामध्ये सुधारणा झाली, राहणीमान सुधारणा झाली, मुलं शिक्षणाला लागले, या सगळ्या गोष्टी घडल्या. नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश रामटेके, इथं चंद्रपूर अपक्ष उमेदवार म्हणून एकाहत्तर विधानसभा क्षेत्रातून माझा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. येत्या वीस तारखेला निवडणूक आहे. आपल्या सगळ्या जनतेला हे नम्र विनंती आहे की येत्या वीस तारखेला आपण आपल्या बूथवर जाऊन नम खाट या चिन्हाखाली बटन दाबून मला भरघोस मतांनी निवडून द्या. धन्यवाद.